अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा एकचित्ते परियेसा. जय जयाजी योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील कथा विस्तारा, ज्ञान होय आम्हासी ऐसी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले श्री गुरु कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोषे सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता झाला विस्तारोनी. ऐक शिष्या शिरोमणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे द्विजवर, पूजा केली विचित्र म्हणोनी आनंदे परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी, भक्तभावे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरुचे वचन, सायंदेव नमन करून, माथा चरणी ठेवून नमिता झाला पुनः पुन्हा. जय जयाजी सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू, अविद्या माये दिससी नरू, वेदा अगोचरू तुझा महिमा. विश्वव्यापक तूची होसी, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिले स्वरूप तू मानवासी, भक्तजन तारावया. तव महिमा वर्णावयासी, शक्तिकैची आम्हासी, मागतो एक तुम्हासी, कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश परंपरी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री, अंती द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुनी, पुनरपि विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वारी यवनी, महाक्रूर असेतो. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणांसी, घात करीतो जो बहुवसी, याची कारणे आम्हासी, बोलावी तसे परियेसा. जाता तया जवळी आपण, निश्चये घेईल माझा प्राण, भेटी झाली तुमची म्हणून मरण कैचे आम्हासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती, अभय देती तया प्रती, विप्रमस्तकी हस्त ठेविती, चिंता न करी म्हणोनिया. भय सांडूनी त्वा जावे, क्रूर यवना ते भेटावे, संतोषोनी प्रिय भावे, पुनरपी पाठवील आम्हां प्रती. जोवरी परतोनी तू येसी, असो आम्ही भरवसी, तू आलिया संतोषी, जाऊ मग येथोनिया. निजभक्त आमुचा तूची होसी, परंपरी वंशोवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी, वाढे संतती तुझी बहुत.
तुझे वंश परंपरी सुखे नांदती पुत्रपौत्री, अखंड लक्ष्मी तुझे घरी निरोगी शतायु नांदाल. ऐसावर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन गेला त्वरित त्याजवळी. कालांतक यमदेखा यवन दुष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विन्मुख होऊनी गृहात गेला यवन कोपात, विप्र झाला भयचकित मनी श्री गुरु ध्यातसे. कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शे अग्नीसी, श्री गुरु कृपा असे जयासी काय करील यवन दुष्ट. गरुडाचिया पिलियासी सर्प कैसा डंसी, तैसी त्या ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी, श्री गुरु कृपा ज्यासी कळिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदयी गुरुस्मरण भय कैचे तया दारुण, काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करील. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन करील काय, श्री गुरु कृपा ज्यासी होय यमाचे भय नाही तया. ऐसिया परी तो यवन गृही निघाला भ्रमे करून, दृढ निद्रा लागता जाण शरीरस्मरण नाही त्यासी. हृदयज्वाळा होवोनी त्यासी जागृत होवोनी परियेसी, प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे तये वेळी. स्मरण नसे काही म्हणे शस्त्र मारितो घाई, छेदन करितो अवेव पाही विप्र एक आपणासी. स्मरण झाले तये वेळी धावत गेला ब्राह्मणा जवळी, लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तूची माझा. तू ते पाचारिले येथे कवणी, जावे त्वरित परतोनी, वस्त्रे भूषणे देवोनी निरोप देत तये वेळी. संतोषोनी द्विजवर आला ग्रामी सत्वर, गंगा तीरी जाय लवकर श्री गुरुचे दर्शनासी. देखोनिया श्री गुरुसी नमन करी भावेसी, स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषोन श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती, दक्षिण दिशे जाऊ म्हणती स्थान तीर्थयात्रेसी. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवी तसे करजोडून, न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविणे देखा राहू न शके क्षण एका, संसार सागर तारका तूची देवा कृपा सिंधू. उद्धराया सगरांसी गंगा आली भूमीसी, तैसा स्वामी आम्हासी स्पर्शने उद्धार आपुल्या. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सांडणे काय सवेची येऊ हे निश्चिती म्हणोनी चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी संतोषोनी विनयेसी श्री गुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे ग्रामा समीपत वास करू हे निश्चित कलत्रपुत्र इष्टभ्रात तुम्ही आम्हा भेटावे. न करी चिंता असा सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे म्हणोनी हस्तठेवी मस्तकी भाक देती तये वेळी. ऐसे परी सांगोनी श्री गुरु निघाले तेथोनी जेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र ते. समस्त शिष्यां समवेत श्री गुरु आले तीर्थ पाहात प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी कारण काय गुप्त भावयासी होते शिष्य बहुवसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र वर्णन सिद्धमुनी विस्तारोन सांगे नामधारकासी. पुढील कथेचा विस्तार सांगतसे अपरंपार मन करुनी एकाग्र ऐका श्रोते सकळिक. वास सरस्वतीचे तीरी सायंदेव साचारी तया गुरु ते निर्धारी वस्त्रे भूषणे दीधली. गुरुचरित्र अमृत सायंदेव आख्यान येथ यवन भयरक्षित थोर भाग्यतयाचे. इति श्री गुरुचरित्र परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने दुष्टयवन शासनं नाम चतुर्दशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.